शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> आज आपण दीपक कर्नाळे कुरुंदवाड यांच्या शेतामध्ये आहोत आणि इथं आपल्याला जो प्लॉट दिसतोय हा वीस ऑगस्टची रोप लागवड आहे. आपल्याच रोपवाटिकेतनं रोपं दिलेली आहेत. आजचा व्हिडिओ करण्याचा विषय हा आहे की रोप लागवडीमध्ये किंवा कांडी लागवडीमध्ये पाला काढणं हे एक आपण महत्त्वाचं काम करतो. तर ते का करायचं, त्याच्यामुळे शेतामध्ये फायदा काय होईल, हे आपण महत्त्वाची गोष्ट आज इथं ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, काही व्हरायटी स्पेसिफिक आहेत त्याचमध्ये फक्त पाला काढला पाहिजे, ही पहिली गोष्ट तुम्ही क्लिअर करून घ्या. शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये तुम्ही एकदा दोनदा तीनदा पाला काढला तरी काही अडचण येत नाही, तुमचे डोळे फुगत नाहीत. दहा हजार एक असेल, दोनशे पासष्ट असेल, आठ हजार पाच असेल, ह्या जातींमधनं जास्त ऊस सोलायचा नाही, फक्त बुडातल्या एकच कांडी मोकळी होईल एवढं फक्त पाला काढून घ्यायचा ह्या अशा पद्धतीनं. नाहीतर जास्त जर तुम्ही पाला काढला ह्या व्हरायटीजमध्ये तर त्यामध्ये कोंब येण्याची शक्यता असते. आता पाला नेमका काढायचा का ही गोष्ट लक्षात घ्या. इथं थोडं ह्या बुडक्यामध्ये दाखवा शरद. आता ह्या ऊसामध्ये तुम्ही बघा किती ऊस आहेत मोजून दाखवतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, एक दोन दोन ऊस, तो तीन ऊस जास्त आहेत ह्याच्यामध्ये समजा, असं धरून चला. पण खाली जर तुम्ही बुडक्यात बघितलं तर ह्या बुडक्यातला सगळा पाला काढल्यामुळे ह्याच्यात मरकेसारखे कोंब काय राहिलेत का बघा. जेवढे पण ऊस आहेत ते सगळे सशक्त सशक्त ऊस आहेत, सगळे जाड ऊस आहेत, कारखान्याला चांगले वजन देतील अशा पद्धतीनं ह्या ऊसांची संख्या आपण ह्याच्यामध्ये ठेवल्या. पाला काढल्यामुळे फायदा काय होतो बघा. आता ह्या शेतामध्ये दुसऱ्यांदा पाला काढायचा चालू आहे. पलीकडच्या बाजूला जर तुम्ही बघितलं हो का, एकदा बुडातला खाली दाखवा शरद, एकदा बुडातला एकदा बुडातला बघा पाला काढून घेतलाय ह्या प्लॉटमध्ये. ह्या प्लॉटमध्ये पाला काढून घेऊन असं आच्छादन अशा पद्धतीने आच्छादन केलंय. हे बघा, एकदा बुडातला पाला काढलाय, दोन तीन कांड्या ह्याच्यामध्ये मोकळ्या केल्यात. आता ह्या प्लॉटमध्ये परत दुसऱ्यांदा पाचट काढायचं चालू आहे. पाला काढल्यामुळे एक गोष्ट काय होते बघा, मरकसारखं खालचे सगळे कोंब निघून जातात, <clears throat> एक सुद्धा बारीक कोंब किंवा मरका कोंब ह्याच्यामध्ये राहत नाही. खाऊन ऊस मरण्यापेक्षा आधीच जर त्यातले मरकेसारखे कोंब आपण काढून घेतले तर ऊसाची आपल्याला सशक्त ऊसाची संख्या चांगली मिळते. ह्याच्यात बघा, ह्याच्यामध्ये एकदा पाला काढून घेतलाय, त्यामुळे ह्या ऊसांना बघा गाडी जाडी कशी आहे. हे तीन जर ऊस बघितले तर तुम्ही बघा कशा पद्धत कशा पद्धतीने दिसेल, एकसारखी जाडी, एकसारखी कांड्यातली लांबी तुम्हाला ह्या तिन्ही ऊसामध्ये दिसेल. आणि हे फक्त कशामुळे होते, पाचट काढल्यामुळे. दुसरी गोष्ट, पाचट काढल्यामुळं ह्या शेतामध्ये आता बघा एक सरीमध्ये ह्याच्यामध्ये पाचट काढले, एका सरीमध्ये काढलेलं नाही, तुम्हाला इथं दिसत नसेल बघा, ह्या सरीमध्ये पाचट दिसत नाही, पलीकडच्या सरीमध्ये तुम्हाला पाचट काढलेलं आहे. आता पहिल्यांदा पाचट जे आपण काढतो ते एका सरीमध्ये काढून घ्यायचं. पाचट काढल्यामुळं जमिनीवर पूर्णपणे आच्छादन होते. चांगल्या पद्धतीने आच्छादन झाल्यामुळं गोष्ट लक्षात घ्या, पाणी कमी लागते शेताला, कारण का सूर्यप्रकाश डायरेक्ट जमिनीवर पडत नाही, पाण्याचं बाष्पीभवन खूप कमी प्रमाणात होतं. आणि जर तुम्हाला आठ दिवसाला जर शेताला पाणी लागत असेल तर तो काळ तुम्ही पंधरा दिवसापर्यंत एक्सटेंड करू शकताय, म्हणजे पाणी कमी लागते. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, पाचट काढल्यामुळे अजून काय होते, तणांचा प्रादुर्भाव कमी होतोय. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जमीनच दिसत नाही, <clears throat> पूर्ण आच्छादन केले, त्याच्यामुळं तण येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही, फक्त हे पाचट काढल्यामुळं. म्हणून ऊसामध्ये पाचट काढताना दोनदा पाचट काढा शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये, एकदा बुडपाला काढून घ्या, तो एकाच सरीमध्ये ठेवा, एक सरी मोकळी ठेवा, आणि दुसऱ्यांदा पाला काढताना ह्या अशा पद्धतीनं सरीमध्ये <clears throat> टाकून घ्यायचा, म्हणजे दोन्ही सरीमध्ये आपला पाला होतो. परत चौथी गोष्ट काय आहे, ह्याचं हे जे पाचट असतं हे खूप कवळं असतं आणि हे कुजून <clears throat> जातं मातीमध्ये, म्हणजे जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर देखील ॲड केला जातो. संख्या नियोजन करताना बऱ्यापैकी शेतकरी ह्याचं प्रॅ हे प्रॅक्टिस फॉलो करत नाहीत, म्हणजे विरळणीचं, पण पाला काढताना ॲटोमॅटिक विरळणीचं प्रॅक्टिस फॉलो होतं, म्हणजे बारकेसारखे कोंब निघून जातात, चांगले सशक्त ऊस ठेव तुम्ही पाला काढतानाच ठेवू शकता. म्हणजे संख्या नियोजनामध्ये देखील पाला काढण्याचं महत्त्व आहे. चांगले तेवढे ऊस ठेवायचे, बारीक सारीक ऊस काढून घ्यायचे, हे तुम्ही पाचट काढताना पण करू शकताय. ते ऊस तुम्ही बा नंतर बाकी वैरणीला काढू शकताय. आता पाचट काढताना नेमकी काळजी काय घ्यायची ही गोष्ट लक्षात घ्या. आता समजा हा आपल्या पुढे इथं गड्डा आहे समजा, ह्याच्यामध्ये बरेच शेतकरी काय करतात, हे टोपणं टोपणं सोलताना आपल्याला ही एवढी टोपणं सोलायची आहेत. काही ठिकाणी पूर्णपणे ऊस सगळा अक्कन सोलला जातो, तर असा असं सोलायचं नाही, ही वाळलेली टोपणं फक्त आपल्याला सोलून घ्यायचे. ह्याच्यामध्ये बरेच शेतकरी काय करतात, हे असली हिरवी टोपणं सुद्धा सुटलेली काढतात. हो का, हे अशी, हे टोपण हिरवा आहे, हे टोपण हिरवा आहे, बरोबर. आता या ऊसाला पानांची संख्या किती आहे मोजूया. हे दोन हिरवी टोपणं झाली, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा एकूण ऊसाला पानं आहेत हिरवी पानं. आणि ह्यातली जर ही दोन पानं जर समजा कमी झाली तर काय होणार, दोन पानं जर कमी झाली तर प्रकाश संश्लेषणाची क्रिया ह्याच्यामध्ये कमी होणार आणि अन्न कमी प्रमाणात तयार केलं जाणार. म्हणून गोष्ट लक्षात घ्या, फक्त हे वाळलेलं असं टोपण फक्त आपल्याला सोलून घ्यायचं आहे. हां, एखादं टोपण असं पिवळं पडायला लागलंय, बाजूनं सुकायला लागलंय, पुढं जाऊन दहा पंधरा दिवसात हे वाळणार आहे, तर असं टोपण फक्त काढून घ्यायचं. एवढंच आपल्याला टोपण <clears throat> काढून घ्यायचं, फक्त घ्यायचं आहे. असली टोपणं ओली टोपणं अशी सोलाय सोलायची नाहीत, फक्त ही फक्त काळजी घ्यायची. बाळपाला काढताना पण, बुडपाला काढताना पण आणि मोठ्यांदा पण पाला काढताना पण, ह्या दोन गोष्टी फक्त आपल्याला पाचट काढण्यामध्ये लक्षात ठेवायच्या. पाचट का का ज्या वेळेला काढतात त्यावेळेला रासायनिक खताचा डोस देखील तुम्हाला मित्रांनो भरता येतो. त्यामध्ये काय करायचं, रासायनिक खताचा डोस भरताना आता ही सरी मोकळी दिसते तुम्हाला, बरोबर, ह्यात पाचट नाही. एका बाजूनं घरी घेऊन तुम्ही <coughs> रासायनिक खताचा डोस ह्याच्यामध्ये टाकून मोजू शकताय आणि परत पाला काढायचा. म्हणजे बरोबर रासायनिक खताचा डोस ज्यांच्याकडे ड्रीप नाही अशा शेतकऱ्यांना रासायनिक खताचा डोस पण भरू शकताय. म्हणजे आता इथं फक्त पाला काढलाय, पाला काढायच्या आधी फक्त आपल्याला गोष्ट लक्षात घ्यावं का, इकडल्या बाजूने अशी गरी घ्यायची, हे अशा पद्धतीने गरी घ्यायची, रासायनिक खत ह्याच्यामध्ये टाकायचं आणि हे फक्त <clears throat> तुम्ही मुजवून घ्यायचं. मुळं तुमची सगळी बरोबर ह्या इथंपर्यंत आलेली असतात आणि त्याचा फायदा काय होतोय, मुळांना चांगल्या पद्धतीनं <clears throat> खत मिळते. अजून एक गोष्ट शेतकरी काय करतात, शेतकऱ्याला वाटतं हे लगेच कुजलं पाहिजे म्हणून ह्याच्यावर काय फवारू, ह्याच्यावर काय टाकू, असा शेतकरी कायम प्रश्न विचारत असतात. एक गोष्ट लक्षात घ्या, हे पाचट आपल्याला कुजलंच नाही पाहिजे लवकर. जेवढा जास्त काळ हे पाचट आपल्या शेतामध्ये राहील तेवढा फायदा आपल्या शेतामध्ये होणार आहे, कारण पाणी कमी लागणार आहे एकतर गोष्ट, आणि तणांचा बंदोबस्त होणार आहे. म्हणून आता ऊस जायला अजून किती अवकाश आहे, आठ नऊ महिने अवकाश आहे. आठ नऊ महिन्यात हे पाचट तुम्हाला दिसत पण नाही, तोपर्यंत हे पाचट पूर्णपणे कुजून जाते आणि जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन वाढायला पण मदत होते. म्हणून गोष्ट लक्षात घ्यायचं, पाचटाचं व्यवस्थापन मित्रांनो योग्य पद्धतीने करा. ऊसातलं हे जे पाचट का आपण काढतोय ते बुडपाला आणि एकदा दुसऱ्यांदा पाचट, असं दोनदा आपण जर पाचट काढलं तर चांगल्या पद्धतीनं <clears throat> आपल्या शेतामध्ये बाकी सगळ्या गोष्टी मेंटेन होतात आणि ह्याचा उत्पादनामध्ये फरक पडतो. अजून एक गोष्ट सांग बोलता बोलता सांगायची राहिली की सूर्यप्रकाश तुम्ही बघा, पाचट काढल्यामुळं पूर्ण जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश होतो. इथं दाखवा शरद, पाय दिसतंय, हे बघा आत्ता वाजलेत, दिवसाचं टायमिंग झालंय दहा वाजून सात मिनटं झालेत आणि सूर्यप्रकाश पूर्णपणे मातीवर येतो. इथं पलीकडे बघा, बरोबर. असा जर सूर्यप्रकाश मातीवर आला तर काय होतं, एक चांगलं वातावरण शेतामध्ये मेंटेन केलं जातं, हवा चांगल्या पद्धतीने खेळती राहते आणि त्याचा फायदा पिकाला देखील होतो. ह्याच्यामध्ये कीड रोगांचा बंदोबस्त पण चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे काही किडी आहेत ते खवली कीड ही तर खाली हे तर आत असत्या, बरोबर, तर किंवा मिलीबग ही तर आत असतो, हे जर काढला किंवा पायरीला सारखी कीड हे जर तुम्ही का पाचट काढलं तर त्या किडींचा बंदोबस्त देखील व्हायला आपल्याला चांगल्या पद्धतीनं मदत होते. अजून एक गोष्ट, पाचट काढल्यामुळं फायदा काय होते, पाचट काढल्यामुळं खालचं पूर्ण रान मोकळं होते आणि कोंबऱ्या यायला आपल्या ऊसाला चांगली मदत होते. आता ह्याच्यामध्ये बघा, इथं पाचट काढलेलं आहे तर अशा प्रकारच्या ह्या कोंबऱ्या बघा कशा निघाल्यात, इथं बघा किंवा ह्या इथं बघ दिसते तुम्हाला बघा, या इथं इथं ह्या कोंबऱ्या निघायला पाचट काढल्यामुळं चांगली मदत होत्या. ह्या जर कोंबऱ्या शेतामध्ये जास्त निघल्या तर ह्याचं वजन तुम्ही बघितलं तर जवळपास ह्या कोंबऱ्यांचं वजन तीन साडेतीन चार किलोपर्यंत ह्या कोंबऱ्यांचं वजन होते. म्हणून पाचट का काढल्यानंतर ह्या कोंबऱ्या उठतात, खतांचा डोस दिला तर अजून चांगल्या पद्धतीने ह्या कोंबऱ्यांची वाढ होते. अशा सगळ्या माहितीसाठी आपलं गन्ना मास्टरचं हे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. फेसबुक पेज आपलं आहे गन्ना मास्टर नावानं, तर ते जरूर लाईक करा लाईक करा. अशी वेगवेगळी माहिती, शास्त्रशुद्ध माहिती जी शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या भाषेत समजेल अशी माहिती आपण या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.